एक लहान मुलगा किनाऱ्यावर खेळत होता. एक लाट आली आणि त्याची चप्पल वाहून गेली. त्यांनी किनाऱ्यावरच्या वाळूवर लिहिलं की समुद्र चोर आहे. काही मच्छीमार समुद्रात गेले, त्यांना मोठ्या प्रमाणात मासे सापडले. त्यांनी लिहिलं, समुद्र हा अन्नदाता आहे. एका म्हाताऱ्या आजीचा मुलगा समुद्रात बुडून मृत्युमुखी पडला, तर त्या आजीने लिहिलं, समुद्र खुनी आहे. एक म्हातारा माणूस समुद्र किनाऱ्यावरनं चालत असताना त्याला शिंपले दिसतात. त्या शिंपल्यांमध्ये मोती होते. त्या मोत्यांनी त्याचं आयुष्य बदललं. त्यांनी लिहिलं, समुद्र दानशूर आहे. तेवढ्यात एक मोठी लाट आली, सगळं काही मिटून गेली. याचा अर्थ काय? तर त्याचा अर्थ आहे की कोण काय म्हणतं याचं समुद्राला काय घेणं देणं नाही. तर भावांनो, आपल्यालाही आयुष्यात समुद्र बनायचं असेल तर आपलं काम आपण करत राहायचं. लोक काय म्हणतात ह्याच्याकडं कधीच लक्ष द्यायचं नाही. लोकांचं काय, जवळ त्यांचा फायदा आहे तवर ते आपलं मानतात आणि जेव्हा त्यांचा फायदा संपला तेव्हा ते डायरेक्ट कॉलतात.